गिराईक येते भरपूर असं. बरेच जण येतात, ते म्हणतात सर आम्हाला काय करा, बारा महिने फळ लागणार आंबा द्या. ते बघा मित्रांनो, हा बारा महिने फळ लागणार आंबा आहे. कसे आंबे लागले बघा मित्रांनो, झाड कसं आहे बघा. हे बघा, आंब्याला बाराही महिने फळं लागतात. बारा महिने म्हणण्यापेक्षा आपल्या वातावरणामध्ये दोन वेळेस तर नक्की फळं येतात. आम्ही ज्या ज्या आमच्या मित्राला, आमच्या नर्सरीचे जे कस्टमर आहेत, ज्यांना ज्यांना हा बारमासी आंबा दिला ना, त्या प्रत्येकाचं म्हणणं आलं सर आम्हाला दोन टाइम आंबा खायला मिळाला म्हणून. या आंब्यापासून मित्रांनो तुम्ही लोणचं बी करू शकता. पिकल्यानंतर खायला देखील अतिशय गोड आहे. आणि मला सांगा, ज्या सीझनमध्ये आंबा मार्केटमध्ये नसतो त्या पिरियडमध्ये जर आंबा जेवणासोबत मिळाला कैरी, तर आपल्याला किती आनंद वाटतो. अहो साधं रेल्वेमध्ये प्रवास करताना अं, तो भेळ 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 विकणारा माणूस कांदा कैरी के साथ आहे म्हणलं की तोंडाला पाणी सुटतंय. मग आपल्याकडे जर बारा महिने कैऱ्या येणार असतील दोन सीझनमध्ये तर आनंद आहे की नाही? मग असे दोन सीझनमध्ये आंबे येणारे खात्रीशीर आंबे चंद्रकला नर्सरीला उपलब्ध आहेत मित्रांनो.